आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार माजी खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशरावजी खांडगे सर, आदरणीय मधुकररावजी तळपडे साहेब, आदरणीय अमितदादा भांगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ गडाख, शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, आदरणीय आमचे मित्र शिवाजीराव नेहे, आदरणीय शेटे सर, आमचे रामाजी पाटील तिकांडे,
मंडळीकडे बोलवलं नाही. बोलायचं ना आपण, नीट बोलायचं ना.
शिवसेनेचे शहर प्रमुख शिवाजीराव शेटे, नितीनजी नायकवाडी, त्याचबरोबर राहुलजी लांडे, गणेशजी आसवले, या गावातील आमचे मित्र विकासराव शेटे, संतोष शेटे, दीपक शेटे, सोनवणे सर, संजू शेटे, सर्वांचं या ठिकाणी नामोल्लेख करता येईल असे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
कार्यकर्ते येतो म्हणलं, कुठे गेलो तू? लवकर ये चाल.
आपल्या सर्वांना माहित आहे, लोकसभेच्या निवडणुकीचा राजकीय रंग आता तापत चाललेला आहे आणि अगदी थोड्याच दिवसावर आपल्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान येऊन ठेपलेलं आहे. तेरा तारखेला आपल्या सर्वांना या देशातील हुकुमशाहीला उलथून टाकून या देशातील हुकुमशाही जी वाढत चाललेली ती संपवण्यासाठी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अतिशय जागरूकपणे डोळ्यात तेल घालून ही जी काही दहा दिवस राहिलेले आहेत या काळामध्ये काम करायचं आहे.
बॅलेट बॅलेट पेपर बॅलेट पेपर म्हणलं, बॅलेट पेपर पेपर तोच कर.
मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे, भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे आपल्या akole तालुक्याचे सुपुत्र आहेत. या मातीत त्यांचा जन्म झाला.
हॅलो,
तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात त्यांनी सहवास केला. आपल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न त्यांना माहित आहेत. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, सर्व समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन सातत्याने त्यांनी आपली भूमिका संपूर्ण आयुष्यात मांडलेली आहे.
सभा संपल्या, नऊ वाजता करू.
कोण आहेत भाऊसाहेब वाकचौरे? एका अकोल्यातील सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेला माणूस स्वतःच्या हिमतीवर आणि कष्टावर स्वतःचं शिक्षण केलं. सत्तर रुपयावर खरेदी विक्री संघामध्ये काम करत असताना काम करत करत शिक्षण केलं आणि शेवट शिर्डी संस्थानचे कार्यकारी अधिकारी म्हणून त्यावेळेस रिटायर झाले. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला लोकसभेचा मतदारसंघ पूर्वी नाशिकला होता. नाशिकचे खासदार कधी यायचे, कधी आले नाही. कोणत्याही स्वरूपामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये कधी सहभागी झाले नाही. पण योग आला दोन हजार नऊ ला आपला मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाला म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जोडला गेला आणि पहिले खासदार या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे झाले. तेव्हापासून खासदार काय असतो, खासदारांची कामं काय असतात, खासदार काय करू शकतात, खासदार काय करू शकतात, अशा प्रकारची एक प्रचिती आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना पाहायला मिळाली.
पण बोलतो, या ना म्हणलं.
आणि म्हणून या लोकसभेच्या निमित्ताने आपल्या सगळ्या त्या सगळ्या जुन्या गोष्टींचा हिशोब मांडण्याची गरज आहे. दोन हजार नऊ ला वाकचौरे साहेब खासदार झाले. त्यांनी या मतदारसंघासाठी प्रत्येक गावामध्ये समाज मंदिर, सभा मंडप, शाळा खोल्या, अनेक शाळांना कॉम्प्युटर, मतदारसंघातील अनेक त्या ठिकाणी स्मशानभूमी, अनेक हायमॅक्स अशा विविध अंगाने आदरणीय वाकचौरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये खासदारकीचा नवा पॅटर्न जन्माला आणला. यापूर्वीच्या खासदारांना अशा प्रकारची कामं करायची सवय नव्हती. या मतदारसंघातील तीर्थक्षेत्राच्या नावाखाली टाळकरी असेल, लिंगेश्वर असेल, अगस्ती महाराजांचं मंदिर असेल, अमृतेश्वर मंदिर असेल, महादेवीचं खंडोबाचं मंदिर असेल, अनेक गावागावातील आपली जी काही धार्मिक श्रद्धास्थानं आहेत या धार्मिक श्रद्धास्थानाला तीर्थक्षेत्राच्या यादीमध्ये समाविष्ट करून त्यांचा विकास करण्यासाठी शासनाला नवं धोरण स्वीकारायला आदरणीय वाकचौरे साहेबांनी त्या ठिकाणी पार पाडलं. तोपर्यंत तीर्थक्षेत्र विकासाला, धार्मिक फंडाला, त्या ठिकाणी सभा मंडपांना कोणत्याच प्रकारे मदत त्या ठिकाणी मिळत नव्हती. पण वाकचौरे साहेब प्रशासनामधले अधिकारी असल्यामुळं त्यांना बारीक सारीक त्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळं त्यांनी या संपूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सगळी तीर्थक्षेत्र विकास, धार्मिक श्रद्धास्थान त्या ठिकाणी अजेंड्यावर आणले. त्यांच्या कार्यकाळामध्ये मला सांगायला विशेष आनंद होतोय, त्यांच्या कार्यकाळामध्ये देशाच्या संसदेमध्ये सर्वाधिक प्रश्न विचारणारा खासदार कोण असेल तर आदरणीय वाकचौरे साहेब आहेत. सातशे अठ्याहत्तर प्रश्न त्यांनी त्यांच्या कार्यकाळात विचारले. उपप्रश्न जवळपास त्यांनी नऊशे उपप्रश्न त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी विचारलेले आहेत. आणि म्हणून त्या काळामध्ये देशाच्या संसदेमध्ये सर्वाधिक जास्त प्रश्न विचारणारा माणूस म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांचा सन्मान झाला. आता जे खासदारकीचे उमेदवार आहेत लोखंडे साहेब, ज्या लोखंडे साहेबांना निवडून देण्यामध्ये आपल्या सर्वांची प्रामाणिक भूमिका राहिलेली आहे, यांनी काय दिवा लावला? दहा वर्षातल्या यांच्या कामकाजाचा हिशोब विचारण्याची गरज आहे. दहा वर्षे हा माणूस आपल्या चिन्हावर, आपल्या पक्षावर, आपल्या कार्यकर्त्यांच्या बळावर या मतदारसंघाचा खासदार झाला. पण दहा वर्षामध्ये या माणसाने ढुकून सुद्धा पाहिलं नाही. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न काय आहेत? शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत? शिर्डी लोकसभा मतदारसंघातील रस्त्यांचे प्रश्न काय आहेत? आरोग्याचे काय प्रश्न आहेत? तरुणांचे काय प्रश्न आहेत? एकाही प्रश्नाकडे या माणसाने ढुकून पाहिलं नाही. मुळात या माणसाला प्रश्नांची समज नाही. मुळात या माणसाला या मतदारसंघाच्या विकासाशी देणं घेणं नाही. चार दोन टके हाताशी धरायचे, कधीतरी गरका मारायचा आणि निघून जायचं मुंबईला. अशा प्रकारचं दहा वर्षाची या माणसाची टर्म राहिलेली आहे. पुन्हा या माणूस हा गद्दारीचा माणूस, एकनाथ शिंदे बरोबर हा माणूस गेला. काय करावं जायचं, कशामुळे गेला, कोणता दबाव होता? पैशाच्या आमिषाला बळी पडून ही लोक गेली. महाराष्ट्रातील उद्धव साहेबांच्या प्रामाणिक माझं सरकार पाडलं आणि गद्दारीचा आयुष्याचा कलंक या माणसाच्या कपाळावर नोंदलेला आहे. त्या गद्दारीचा बदला घेण्याची वेळ आलेली आहे.
ज्या माणसाने कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना जपलं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझं गाव माझी जबाबदारी, माझा तालुका माझी जबाबदारी, माझं राज्य माझी जबाबदारी, ही संकल्पना माझ्या महाराष्ट्रात रुजवली. त्या महाराष्ट्रातील त्या एका साध्या माणसाचं, भोळ्या माणसाचं सरकार त्या नालायकांनी पाडलं आणि त्या गद्दारांना आता गाडण्याचा दिवस जवळ आलेला आहे. हे विसरता कामा नये, हे विसरता कामा नये. दहा वर्ष ज्या माणसाला आपण डोक्यावर घेतलं त्याला आता पायाखाली घालावं लागेल. तेरा तारखेला उठा सकाळी, प्रामाणिकपणे डोळ्यासमोर या देशाचा विचार करा, देशातील शेतकऱ्यांचा विचार करा, देशातील आपल्या पुढच्या भावी पिढीचा विचार करा. ज्या देशामध्ये हुकुमशाहीच्या मार्गाने हे लोक चालले, मोदी आणि शहा यांना सुद्धा संपवण्याची गरज आहे. देशाचं राजकारण समजून सांगण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाही. सगळेजण जाणतात, सगळ्यांना मीडियामध्ये माहीत आहे, मोबाईलवर सगळ्या लोकांना पाहायला मिळतंय. संविधान एका बाजूला, लोकशाही एका बाजूला संपवण्याचं काम हे मोदी आणि शहा या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सारखे लोक करतायत. वेगवेगळे पक्ष फोडतायत, पवार साहेबांना त्रास देत आहेत, काँग्रेसला काय काँग्रेसच्या काही लोकांना संपवतायत, ईडी सीडीच्या माध्यमातून सातत्याने लोकांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतायत. एक प्रकारचं दबाव तंत्र या देशामध्ये चालू आहे. मग अशा प्रकारे दबाव तंत्राचं राजकारण सहन करायचं की लोकशाही मार्गाने हा देश चालवायचा, हा खरा प्रश्न आहे. कुणाचा हा देश? कुणाचा हा देश? महात्मा गांधींपासून नेहरूंपर्यंत, नेहरूंपासून इंदिरा गांधींपर्यंत, अटल बिहारी वाजपेयीपासून तर अडवाणीपर्यंत, अडवाणीपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत, आदरणीय पवार साहेबांपर्यंत हा देश या लोकांनी मोठा केला आहे. काय योगदान आहे मोदींचं, काय योगदान आहे शहांचं, काय योगदान आहे फडणवीसांचं, हा हिशोब तपासण्याची वेळ आलेली आहे. आणि मग दोन हजार चोवीस ची लोकसभा, दोन हजार चोवीस ची लोकसभा निवड निवडणूक म्हणून पाहू नका. या देशाच्या भविष्याच्या अनेक पिढ्यांसाठी ही दोन हजार चोवीस ची लोकसभा निर्णायक ठरणार आहे. आणि मग शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा अतिशय महत्वाचा राहणार आहे. आदरणीय वाकचौरे साहेब आपल्या रूपानं आपला प्रतिनिधी, आपला माणूस म्हणून दिल्लीच्या संसदेत जाणार आहे. त्यासाठी आपलं सुद्धा काहीतरी खारीचं योगदान आपल्या सर्वांना ठेवावं लागणार. सगळ्या गोष्टींचा हिशोब घ्यावा लागेल, सगळ्या गोष्टींचा हिशोब घ्यावा लागेल. कार्य कांद्याच्या निर्यातीपासून सोयाबीनच्या आयातीपर्यंत सगळ्या गोष्टींचा हिशोब घ्यावा लागेल. दुधाच्या बाजारभावाचा हिशोब घ्यावा लागेल. सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी पडताळून पाहाव्या लागतील. म्हणून आपल्या सर्वांना जाता आता एवढंच आवाहन करतो, तेरा तारखेला आपली निशाणी मशाल आहे. ही पवित्र मशाल, क्रांतीची मशाल पेटवावी लागेल. गावागावात पेटवावं लागेल, भागाभागात पेटवावं लागेल. घरात बसून सुद्धा तुम्ही लोकसभेचं काम करू शकता. मोबाईलमध्ये अनेक लोकांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, नातेवाईकांचे नंबर आहेत, मित्रांचे नंबर आहेत. सांगितलं पाहिजे परिवर्तनाची लढाई कशासाठी आहे. सांगितलं पाहिजे उद्याचा महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातच्या लोकांच्या पायाखाली घालायचा आहे का? हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, महाराष्ट्राचा सन्मान वाचवायचा आहे. संत तुकारामांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, संत ज्ञानेश्वरांचा महाराष्ट्र, ही स्वाभिमानाची महाराष्ट्राची माती जर टिकवायची असेल तर येणाऱ्या तेरा तारखेला ही मशाल, क्रांतीची मशाल पेटवा, एवढंच आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.